मी विधानसभेसाठी कधी उभे राहणार नाही, मला दिल्लीत जायचंय. दिल्लीत राजा राहतो, मुंबईत सुभेदार राहतो. दिल्लीत एक बाबासाहेब आंबेडकर गेले, त्यांनी दलितांसाठी 340 कलम लिहिले, परंतु आपलं कलम लिहिलं नाही, असं वादग्रस्त विधान राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी माढा तालुक्यातील चोभे पिंपरी इथं बोलताना केलंय. सत्ता आपल्या हातात नाही. मराठ्यांना वाटतं सत्ता आपल्या हातात, धनगर समाजाला वाटतं, माळी समाजाला सत्ता आमच्या हातात आहे. बाबांनो, तुमच्या हातात काही नाही, आई शपथ सांगतो. ज्यांचं मतदान कमी ते डोक्यावर बसलेत आणि ज्यांची संख्या जास्त आहे ते भीक मागतात. मराठा म्हणतो मला आरक्षण द्या, खताळ तुमचा धनगर समाज काय म्हणतो, आम्हाला आरक्षण द्या. ज्यांचे मत 100रात 2% त्यांनाच आम्ही मागतोय आरक्षण, असं जानकर म्हणालेत. 340 कलम काय सांगतं? भारतीय राज्यघटनेतील 340 कलम हे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाच्या परिस्थितीची चौकशी करण्यासाठी आयोगाची नियुक्ती करण्याचा अधिकार देतं. कलम 340 अंतर्गत तरतुदीनं राष्ट्रपतींना मागासवर्गीयांच्या परिस्थितीची चौकशी करण्यासाठी आयोग नेमण्याचा अधिकार दिला आहे.
कधीच उभा राहिलो नाही आणि राहणार नाही, कारण मला जायचं आहे, दिल्लीलाच जायचं आहे. दिल्लीमध्ये राजा राहतो, मुंबईमध्ये सुभेदार राहतो. दिल्लीमध्ये ताकद आहे. एक बाबासाहेब आंबेडकर गेलं, दलितसाठी 340वा कलम लिहिलं, परंतु आपलं कलम लिहिलं गेलं नाही. जाधव साहेब, तुमचं बी नाही आणि आमचं तर वाटोळच आहे. सत्ता आपल्या हातात नाही. मराठ्यांना वाटतंय आमच्या हातात सत्ताच आहे, धनगरला वाटतंय आमच्याकडे आहे, माळ्यांना वाटतंय आमच्या हातात आहे. बाबानो, तुमच्या हातात सत्ता नाही, आई शपथ सांगतोय. सत्ता ज्याचं मतदान कमी आहे ते डोक्यावर बसलेत आणि ज्याची सत्ता मतदान जास्त आहे ते भीक मागतात. मराठा काय म्हणतोय? मला आरक्षण द्या. खताळ तुमचा धनगर काय म्हणतोय? आरक्षण द्या. आणि आरक्षण कोणाला मागतोय? ज्याचं मत या देशामध्ये 100रात फक्त 2% आहे तो मागतोय. मग आम्ही सांगितलं आता आरक्षण नको आहे.